नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. नियमबाह्य लाडक्या बहिणींची ओवाळणी रिटर्न अर्जाची होणार तपासणी. नियमात नसलेल्या महिलांकडून सरकार लाडकी बहीण योजनेतून दिलेले पैसे परत घेणार का, या प्रश्नावर महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेलं उत्तर अनेक बहिणींसाठी महत्त्वाचं आहे. कारण यापूर्वी सर्व निकष तपासूनच पैसे दिलेत किंवा एकाही बहिणीकडून पैसे परत घेतले जाणार नाही असं म्हणणाऱ्यांच्या भूमिकेत बदल झाला असल्याचं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळांनंतर आता अर्थमंत्री अजित पवार यांनीही निकषात न बसणाऱ्या महिलांना आपले अर्ज मागे घेण्याचं आवाहन केलंय. भुजबळांनी तर निकषात न बसणाऱ्या महिलांकडून दंडासह रक्कम वसूल करण्यात येणार असल्याचा इशारा दिलाय. मात्र सरकार आता चलनाद्वारे पैसे परत घेऊ लागलंय. निवडणुकीआधी सर्व निकष तपासून मंजूर झाल्याचं संजय शिरसाट यांनी म्हटलं होतं. मात्र त्यांनीही आता आपली भूमिका बदलली असल्याचं दिसतंय. सत्तेत आल्यानंतर महिलांच्या अर्जाची फेरतपासणी करणार नसल्याची भूमिका फडणवीस यांनी मांडली होती. मात्र आता पाच चाचण्यांद्वारे लाडक्या बहिणींना पास व्हावं लागणार आहे.
माझ्या लाडक्या बहिणींना माझं आव्हान आहे की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर असेल,
नाहीपेक्षा मग त्यांना मात्र जे आहे दंडासहित वसुली करण्यात येईल.
तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या माय माऊलींना, माझ्या लाडक्या बहिणींना माझं आव्हान आहे की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर असेल त्यांनी जसं मध्ये पंतप्रधानांनी आवाहन केल्यानंतर जे सवलतीचा गॅस सिलेंडर घेण्याची गरज नाही अशांनी गॅस सिलेंडर सवलतीचे घ्यायचं बंद केलं, तशा प्रकारे आपल्या गरीब महिलांच्या करता ही स्कीम आहे.